हे बघ चिऊ, हे बघ कशी आली चिऊ माझ्या हर्षूला भेटायला. हे बघ कशी आली ना. हे बघ, हे बघ काय, हे बघ तिकडं बघ हर्षू, चिऊ बघ कशी, बघा कशी चिऊ आली माझ्या हर्षूला भेटायला. बघा हे बघ, आणि हर्षू कसा बघतोय तिला. हे बघ, अरे वा वा, दोन चिऊ आल्या, परत दुसरी आली. ते बघ हर्षू, ते बघ, ते बघ काय करताय ते बघ. अरे बापरे, गेली भुरभुर. ते बघ तिकडे एक बसली आहे बघ, बघितली बघितली का मित्रांनो, बघितली का माझ्या हर्षूची आणि चिऊची कशी मज्जा चालली आहे ती. हा काय रे, काय रे, कुठे रे, कुठे चिऊ? हा दिसली का तुला, दिसली? अरे बापरे, थांब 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 जा, अरे एक सेकंड. बघा मित्रांनो, अशी मजा करतो माझा हर्षू.